नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टोमॅटो पिकामध्ये जी फळ पोकळणारी अळी असते, जी आपल्या सर्वांना खूप भयानक हादरा पोहोचवते आणि आपल्या पिकाला सुद्धा हादरा पोहोचवते. अतिशय नुकसान आपल्या पिकाचं यामध्ये होत असतं, कारण छोटीशी अळी असते ती तिचं जे प्रोडक्शन असतं ते वाढत असतं आणि आपल्या याने ती कंट्रोल होत नाही, कारण ती फळामध्ये असते. मग अशा वेळेस कुठलं इन्सेक्टिसाइड वापरलं पाहिजे हा प्रश्न शेतकऱ्याला नेहमी पडतो आणि शेतकरी औषध दुकानदारांकडे जातो किंवा त्याला जे ऑप्शन शोधतो, जे ऑप्शन भेटतात त्या ऑप्शन तो बघतो आणि त्या ऑप्शनचा वापर तो करतो. पण ज्यावेळेस आपण स्प्रे घेतो तेव्हा पाहिजे तितका रिझल्ट आपल्याला भेटत नाही. मग अशा वेळेस शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे? मी दोन तीन चार औषध तुम्हाला सांगतो मित्रांनो, अतिशय भयावह औषध आहे, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देतील. पुढच्या तीन मिनिटांमध्ये मी तुम्हाला कव्हर करून देतो की तुमच्या पिकावरची शंभर टक्के अळी गायब होईल. मी सांगितलेला कुठलाही एक फवारा घ्या, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट भेटेल. मित्रांनो, त्यातला पहिला फवारा आहे शानमुखा ॲग्रोचं, मार्केटमध्ये जी शानमुखा कंपनी आहे तिचं भेटणारं टर्मिनेटर इलेव्हन, जी अळीसाठी अतिशय जबरदस्त असं प्रोडक्ट आहे. या टर्मिनेटर इलेव्हन बरोबर तुम्हाला पुन्हा एकदा वापरायचं आहे कार्टाप हायड्रोक्लोराईड आणि याची फवारणी घ्यायची आहे. टर्मिनेटर इलेव्हन जे आहे ते अडीचशे एम एल वापरायचं आहे आणि कार्टाप हायड्रोक्लोराईड जे आहे ते अडीचशे ग्रॅम वापरायचं आहे हे दोनशे लिटरच्या टिपासाठी आणि फवारणी घ्यायची, जबरदस्त रिझल्ट भेटेल मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरा फवारा आहे बी एस एफ कंपनीचं एक्सपोनस, जे थ्रिप्सवरती काम करतं, पा पांढरी माशीवरती थोडंफार काम करतं, नागळीवरती थोडंफार काम करतं आणि स्पेशली आळीवरती डिझाईन केलेलं हे ग्रुप अठ्ठावीसचं ब्रोफिनामाइड हे घटक असणारं एक्सपोनस हे जे इन्सेक्टिसाइड आहे, चांगलं रिझल्ट मित्रांनो ते आपल्याला देतं. तर ते जर नसलं भेटत तर इंडोफिलचं जे इलेक्ट आहे त्याच्यामध्ये ब्रोफिनामाइड वीस टक्के येतं. या इलेक्टाचा वापर जरी तुम्ही केला तर अळीवरती शंभर टक्के रिझल्ट आणि नियंत्रण तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतर मार्केटमध्ये नामांकित भेटणारं फेम, या फेममध्ये फ्लुबेंडामाइड नावाचं घटक येतं एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के, अतिशय चांगला रिझल्ट हे फेम देतं. फेममध्ये तुम्ही सिलिकॉन प्लस ॲमिनो ॲसिड असलेलं कुठलंही घटक साठीचं जे कॉम्बिनेशन येतं ते तुम्ही ॲमिनो प्लस सिलिकॉन यामध्ये वापरू शकता. या दोघांची एकत्रित फवारणी घेतली तर चांगला रिझल्ट अळीवरती तुम्हाला भेटतो. त्याच्यानंतर मार्केटमधलं भेटणारं टाटाचं जे ईव्ही येतं मित्रांनो, टाटाचं जे ईव्ही आहे त्याच्यामध्ये क्रिझोक्झिन मेथिल येतं प्लस फ्लुबेंडामाइड जे फेमचं घटक आहे हे दोघं येतं मित्रांनो. हे फंगायसाइड प्लस इन्सेक्टिसाइड आहे आणि अळीवरती अतिशय चांगला रिझल्ट तुम्हाला याचा बघायला भेटतो. जे अव्हॉन्ट येतं ज्याच्यामध्ये इंडोक्झाकार्ब साडे चौदा टक्के येतं, याचाही वापर तुम्ही आपल्या टोमॅटो पिकामध्ये करू शकता. अळीवरती चांगली रिझल्ट हे सांगितलेले सर्व कीटकनाशक देतात मित्रांनो. फक्त एक गोष्ट करायची की चांगलं कव्हरेज घ्यायचंय. मार्केटमध्ये जे काही चांगली सेवर स्प्रेडर स्टिकर जे उपलब्ध असेल तुमच्याकडे त्याचा वापर करायचा आहे. फक्त नामांकित कंपनीचा वापरा जेणेकरून चांगला रिझल्ट भेटेल. जर तुम्ही व्यवस्थित कव्हरेज घेतलं तरच तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. आणि आणखी एक गोष्ट मित्रांनो आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपल्याला पाण्याचा जो पीएच आहे ती कंट्रोल करायचा आहे, कारण आपण जे काही इन्सेक्टिसाइडची नावं घेतले ती मार्केटमधले टॉपचे इन्सेक्टिसाइड आहे आणि यांचा रिझल्ट तुम्हाला भेटला पाहिजे, कारण आपला खर्च होणार आहे. गोष्ट फक्त एक आहे की आळीवर एका फवारत आपल्याला नियंत्रण भेटलं पाहिजे, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, गोष्ट अशी आहे की मार्केटमध्ये आपल्याला पीएच कंट्रोलसाठी सायट्रिक ऍसिड भेटतं, त्या सायट्रिक ऍसिडचा वापर करा. टिपासाठी वीस तीस रुपये खर्च येतो, खूप कमी खर्च आहे औषधाच्या जर औषधासाठी औषधाबरोबर आपण जर कंपॅरिझन केलं तर मित्रांनो, म्हणून तुम्ही सायट्रिक ऍसिडचा वापर करा, पीएच कंट्रोल करा. त्याच्यानंतर सेवर आधी टाका. सेवर टाकल्यानंतर आता मार्केटमध्ये असेही काही सेवर स्टिकर भेटतात की जे पीएच कंट्रोल करतात, ती जरी वापरली तरी चालेल. आणि सेवर नंतर जे तुमचं इन्सेक्टिसाइड असेल, त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट सांगायची राहून गेली, जे एक्सपोनस आपण सांगितलं होतं किंवा इलेक्टा सांगितलं होतं, याच्याबरोबर तुम्ही मार्केटमधलं जे बीएसएफचं मेरिऑन भेटतं, ज्याच्यामध्ये फ्लुक्झा पायरोक्साइड व पायलोकोस्टोबिन हे घटक येतात, याचा जरी वापर केला तरी चांगले रिझल्ट तुम्हाला टोमॅटो पिकावरती पाहायला भेटतात. मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर चांगले रिझल्ट तुम्हाला भेटतील. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोवरील इतर रोग असतील किंवा ज्या काही तुमच्या समस्या असतील तर तुम्ही कमेंट्स करा, मी नक्की उत्तर देईन, किंवा येणारे जे काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यावरती व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.